त्या साबणाला कोण म्हणतो त्या संजय राऊतला चड्डी म्हणजे बनियन घ्या. अरे, बाळासाहेब ठाकरेंनी Shivsena स्थापल्यानंतर पहिलं आंदोलन जे केलं होतं ते साऊथ इंडियन लोकांच्या विरोधामध्ये केलं होतं, की त्या लोकांनी mumbai उद्ध्वस्त करायला लावली होती. अख्ख्या mumbai मध्ये लेडीज बार, डान्स बार लावून Maharashtra ची संस्कृती खराब केली, Maharashtra नासवला, आमची तरुणाई बर्बाद केली. आणि मी जे केलं तो शेट्टीच आहे. मग इकडे मराठी मराठी करताना त्या शेट्टीचा काय पुळका आला? संजय राऊतच्या का मायचा नवरा आहे का तो शेट्टी? त्याला मी आतंकवादी वाटतो का? हा जो शेट्टी आहे, दिवस वर्षाला आमच्या लाखो लोकांना बोगस खाणं खाऊ घालत होता, आज सिद्ध झालं, सिद्ध झालं. आणि आज 79 प्रकारच्या त्रुटी, म्हणजे 79 प्रकारच्या नियमाचं उल्लंघन त्या हॉटेलवाल्यांनी केल्याचं तपासात निष्पन्न झालंय. हा माझा मोठा विजय आहे. एवढंच होतं की त्याला कोणी वाचा फोडत नव्हतं, मनात सगळ्यांच्या होतं, पण घंटा मांजराच्या गळ्यात बांधणार कोण? तो मी बांधला.
रोखठोक Maharashtra ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.